सर्वांना नमस्कार. आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी प्रमोद स्वागत करत आहे. आजच्या या व्लॉगमध्ये मालेगाव तालुक्यामधील जी हृदयद्रावक घटना घडलेली आहे त्या घटनेबद्दल आपण जाणून आणि समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामध्ये नुकत्याच घडलेल्या एका अत्यंत क्रूर आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात एका निष्पाप, निरागस आणि अवघ्या तीन वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेने केवळ मालेगावच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र जिल्हा हादरून गेला आहे. आरोपीचे काही दिवसापूर्वी चिमुकलीच्या वडिलांशी काही कारणावरून भांडण झाले होते. त्यामुळे या विजय नावाच्या नराधमाच्या डोक्यात तो राग तसाच घर करून बसला होता आणि त्या रागाचे रूपांतर बदला घेण्यात झाले आणि त्याला समोर दिसली ती त्या वडिलांची निरागस गोंडस चिमुकली. आणि रविवारी या नराधमाने या छोट्याशा चिमुकलीला उचलून घेऊन गेला आणि तिच्यावर अमानुषपणे लैंगिक अत्याचार केले व पुरावे नष्ट करण्यासाठी या लहान बाळाला दगडाने ठेचून सुद्धा मारले. रविवारी ही लहान मुलगी खेळायला म्हणून गेली आणि त्यानंतर ती परतलीच नाही. त्यामुळे तिच्या आईवडिलांनी तिची सगळीकडे चौकशी केली, शोध केला, पण ती चिमुकली काही सापडली नाही. त्यानंतर हतबल होऊन तिच्या आईवडिलांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली. त्यानंतर गावकऱ्यांनी देखील या चिमुकलीचा शोध चालूच ठेवला आणि गावाच्या जवळच असणाऱ्या मोबाईल टॉवर जवळ गावकऱ्यांना या चिमुकलीचा मृतदेह छन्न विच्छिन्न अवस्थेत मिळाला. याची बातमी पोलिसांना मिळताच त्यांनी येऊन चिमुकलीचा मृतदेह दवाखान्यात हलवला आणि तातडीने तपास चक्र फिरवून विजय वयवर्ष चोवीस नावाच्या आरोपीला अटक केली. पोलिसांनी केलेल्या चौकशीत त्याने या गुन्ह्याची कबुली दिली आहे. अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे आरोपीने हे कृत्य महिनाभरापूर्वी चिमुकलीच्या वडिलांशी झालेल्या भांडणाच्या रागातून केल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. वडिलावरचा राग एका तीन वर्षाच्या निरागस मुलीवर काढण्याची ही विकृत मानसिकता समाजासाठी चिंतेचा विषय आहे. या घटनेमुळे मालेगाव परिसर शोकाकुल झाला असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. संतप्त ग्रामस्थांनी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी, विशेषतः फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी डोंगराळे गावाजवळ रस्ता रोको आंदोलन सुद्धा केले. नागरिकांचा आक्रोश पाहता आरोपीला तात्काळ आणि कडक शिक्षा मिळावी यासाठी प्रशासन व न्याय यंत्रणेवर दबाव वाढत आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मालेगाव वकील संघाने एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. त्यांनी या नराधम आरोपीचे वकीलपत्र न घेण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे आरोपीला कायदेशीर मदत मिळणे कठीण होणार असून तो तातडीने शिक्षेपर्यंत पोहोचण्याची शक्यता अधिक बळावली आहे.
मालेगावमधील या घटनेने महिला आणि बालकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अशा घृणास्पद गुन्ह्यासाठी समाजाने एकत्र येऊन तीव्र निषेध नोंदवणे आवश्यक आहे. केवळ कठोर कायदे पुरेसे नाहीत, तर त्याची जलद आणि प्रभावी अंमलबजावणी होणे तितकेच महत्त्वाचे आहे.